आमची अवस्था काय झाली महाराष्ट्राची? काय झालं की आमची पोरं आत्महत्या करतात. एखाद्या पुरीने प्रेमात धोका दिला की कर आत्महत्या, कर्जबाजारी झालं कर आत्महत्या, धंद्यात नुकसान झालं कर आत्महत्या. जेव्हा जेव्हा चुकीचा विचार तुमच्या मनात येईल ना, तेव्हा तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आठवा. पुरंदरचा तह झालाय 1665-66 साली. छत्रपती शिवाजी महाराजांनी 20 वर्ष मेहनत केली आहे. 20 वर्ष मावळ्यांनी मातीसाठी बलिदान दिलंय, 20 वर्ष मावळ्यांनी रक्त सांडलंय आणि 20 वर्षामध्ये महाराजांनी जेवढे किल्ले कमवले ना, ते सगळे किल्ले एका पुरंदरच्या तहात छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलांना देऊन टाकले. महाराजांना टेन्शन नसेल आलं, महाराजांना वाईट नसेल वाटलं, महाराजांच्या डोक्यात नको ते विचार नसतील आले. अरे 20 वर्ष मी जे कमवलंय ते सगळं एका तहात देऊन टाकलंय. महाराजांना नसेल टेन्शन आलं, महाराजांना नसेल संकट आलंय, पण छत्रपती शिवाजी महाराज हे संकट समय रडणारे नव्हते, तर छत्रपती शिवाजी महाराज संकट समय लढणारे होते. ही प्रेरणा आपण घ्यायची आहे. महाराजांनी 20 वर्षामध्ये कमवलेलं एका तहात देऊन टाकलंय, पण त्यानंतर अवघ्या 8 वर्षात 6 जून 1674 ला या देशामध्ये 700 वर्ष लोधींनी राज्य केलं, मोगलांनी राज्य केलं, सिद्धींनी राज्य केलं. 700 वर्षाच्या सत्तेला सुरुंग लावत दिल्लीमध्ये असणारं देशाचं सत्ता केंद्र या महाराष्ट्राच्या मातीत सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात रायगडला आणायचं काम केलं. माझा राजा छत्रपती झाला. 20 वर्षामध्ये जेवढं कमवलं होतं ना, एका तहात दिलं आणि त्यानंतर अवघ्या 8 वर्षात सगळे किल्ले महाराजांनी परत जिंकायचं काम केलं. याला म्हणतात Comeback.